श्यामच्या आई रात्र अकरावी भूतदया जवळजवळ राम तो दिवा बाजूला कर माझ्या डोळ्यांवर उजेड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत आहे गार वारा वाहत होता म्हणून मंडळी आतच बसली होती रोज आकाशाच्या खालीच प्रार्थना व हे कथा वाचन होईल श्यामला दिव्याचा त्रास असे राम दिवा बाजूला करू लागला परंतु भिका कसंच ऐकतोय इथे दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हावभाव आम्हाला दिसतात कारांनी ऐकतो व डोळ्यांनी बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरच्या आविर्भावाचाही होतो केवळ ऐकण्याने काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते भिका म्हणाला मी काही नाटक, नाटक नाही करत माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडेही पाहण्याने परिणाम होतो रामतीर्थ जपानमध्ये बोलत ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न जाणणारेही जपानी लोक व्याख्यान ऐकावया जात रामतीर्थांच्या तोंडावरचे हावभाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बरे असू दे दिवा तुम्हाला ज्यात आनंद त्यातच मला असे म्हणून श्यामने गोष्टी सुरुवात केली एके दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगण भले मोठे लांब रुंद होते तुळशीच्या अंगणात एक उंचचे उंच बेहळेच्या झाड होते एकाएकी टप असा आवाज आला मी व माझा धाकटा भाऊ कसला आवाज आला हे पाहू लागलो काहीतरी पडले होते खास आम्ही सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडधडत होती फारच उंचावरून ते पडले होते त्याची फारच दुर्दशा झाली होती लोळागोळा झाला होता अजून नीट अजून त्याला नीट पंख फुटले नव्हते डोळेसुद्धा त्यांनी उघडीत नव्हते लोहाराचा भाता जसा हलत असतो त्याप्रमाणे त्याचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावताच ते आपली सगळी मान पुढे करी व ची असे केविलवाने ओरडे ह्या पिल्लाला मी घरात उचलून घेऊन न्यावायचे ठरविले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझा लहान भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्यावर त्या पिलास ठेवले आम्ही लहान होतो आम्ही तरी काय करणार बालबुद्धीला जे जे सुचेल ते ते करू लागलो त्या पिल्लाला दाना पाणी देऊ लागलो तांदळाच्या बारीक कण्या आणून त्याच्या चोचीत घालू लागलो व झारीने त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घालू लागलो त्या पिलाला खाता येते येत एत होते की नाही ह्या त्या आमच्याच काळजीने काळजीने आमच्या चोचीत पाणी घातल्याने दाणे घातल्याने तर ते मरणार नाही ना, ना। याचा आम्ही विचारच केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ दया असूनच भागत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यास तीन गुणांनी गुणांची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि तिसरी गोष्ट म्हणजे शक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याच्याजवळ जा आहेत त्याला जगात कृतार्थ होता येईल प्रेमहीन ज्ञान तेही व्य व्यर्थ ज्ञानहीन ते प्रेम तेही फुकट प्रेम ज्ञानहीन शक्ती व शक्तीहीन प्रेम व ज्ञान तीही व्यर्थच माझ्या अंगात शक्ती असली परंतु दुसऱ्या प्रेम नसेल तर त्या शक्तीचा दुरुपयोगच व्हायचा व्हावायचा माझंजवळ ज्ञान आहे परंतु दुसऱ्या प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी दुसऱ्या देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर ते प्रेमही अपाय करील एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे परंतु त्या मुलाच्या आजारपणात कशी शुश्रूषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्या प्रेमाने जे खावायाच देऊ नये तेही ती खा देईल आणि तिच्या प्रेमानेच बाळ मरून जाईल समजा आईजवळ प्रेम आहे ज्ञानही आहे परंतु ती जर स स्वतः अशक्त व पंगू असेल तरीही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनात हवा प्रेम म्हणजे हृदयाचा विकास ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास आणि शक्ती म्हणजे शरीराचा विकास शरीर मन व बुद्धी या तिन्हींची वाढ जीवनात हवी आम्ही ज्या पिला त्या पिलावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नव्हते त्याच्या चोचीत पीठ कण्या नाना पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले गरीब बिचारे आमच्या आडानी प्रेमानेच ते बेजार होत होते त्याने शेवटी मान टाकली मी त्याला म्हटले आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडून नाही हो ठेवणार तू बरा हो व आपल्या आईकडे उडून जा आम्ही दुष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी रे मरू ती केविलवाणी ओरडत असेल गिरट्या घालीत असेल आमच्या बोलण्याकडे त्या पिल्लाचे लक्ष नव्हते मी आईला म्हटले आई हे पिलू बग्ग कसे करते आहे अगदी मान वर करत नाही त्याला काय खावायला देऊ आई बाहेर आली तिने पिल्लाला प्रेमळपणाने हात हातात घेतले व म्हणाली श्याम हे जगणार नाही हो त्याला सुखाने मरू दे त्याला एकसारखे हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले विचारे असे म्हणून आईने ते पिलं खाली कापसावर ठेवले व ती घरात कामकाज करावयास का निघून गेली आम्ही त्या पिलाकडे पाहत होतो शेवटी चोच वासून ते मरून पडले गेले त्याचे प्राण गेले त्याचे आईबा भाऊबंद कोणी त्याच्याजवळ नव्हते आम्हास फार वाईट वाटले त्याला नीट पुरावायचे असे आम्ही ठरवले आईला जाऊन विचारले आई या पिलाला आम्ही कोठे पुरू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पुरा शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील मोगऱ्याची फुले अधिकच तजेलदार दिसतील कारण तुम्ही या पिल्लाला प्रेम दिले ते प्रेम ते पिल्लू विसरणार नाही त्या फुलात तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड वाज देईल मी म्हटले त्या सोनसाखळीच्या गोष्टीसारखं हो ना सोनसाखळीच तिच्या आईने मारून फुटले त्यावर डाळिंबाचे झाड लावले परंतु सोनसाखळी बापाला भेटावयास डाळिंबात आली तसेच हे पिल्लू येईल हो ना मग शेवंतीची फुले किती छान दिसतील फारच वासेल नाही का गाई आई म्हणाली जा लवकर पुरा त्याला मेलेले फार वेळ ठेवू नये त्याला गुंडाळावयास आम्हाला चांगलेचे फडके दे ना मी म्हटले आईची एक जुनी फाटकी जरीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला त्या रेशमी कापडात त्या पिल्लाला आम्ही घेतले जेथे फुलझाडे झाडे होती तिथे गेलो शेवंती व मोगरा यांच्यामध्ये त्याच्यासाठी खळगी खणू लागलो आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते अश्रूने जमीन पवित्र होत होती खळगी खणली त्या खळगीत फुले घातली त्या फुलांवर त्या पिल्लाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला परंतु त्यावर माती ढकलवेना लोण्याहून मऊ अशा त्या सुंदर चिमुकल्या देवावर मा देहावर माती लोटवेना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उ, उ, उ उकरू नये म्हणून त्या म्हणून वरती सुंदरसा दगड ठेविला व आम्ही घरी आलो माझ घरात बाजूला बसलो रडत होतो कारे बाजूला बसलास आईने विचारलं आई मी त्या पाखराचे सुतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाले अरे वेड्या सुतक नको हो धरायला मी म्हटलं आपल्या घरातले कोणी मेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाली माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो यासाठी त्याच्या जवळ असणाऱ्या मंडळींनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे साथीचे रोग असतात त्यांचे जंतू फैलावत नाहीत म्हणून सुतक पाळत असतात त्या पाखराला का रोग होता बिचारे वरून खाली पडले व प्राण मुकले आईचे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले आई तुला कोणी सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटीवर ते कोण गृहस्थ आले होते ते नव्हते का बोलत मी ऐकले होते व ते मला खरे वाटले जा हातपाय धुवून ये म्हणजे झालं वाईट नको वाटून घेऊ तुम्ही त्याला जीव त्याला प्रेम दिले चांगले केले देवही तुमच्यावर प्रेम करेल तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आई जवळ नसली तरी दुसऱ्या मित्रास उभे करील देवाच्या लेकरास कीड मुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शेत, शेत प शतपटीने वाढून देवबाप्पा आणून देत असतो पेरलेला एकदाना भरलेले कनिष भरलेले कनीच घेऊन येतो श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केले तसेच पुढे एकमेकांवर तुम्ही करा नाहीतर पशुपाश पक्ष्यांवर प्रेम कराल परंतु आपल्याच भावांना पाण्यात पाहाल तसे करू नका तसे नका करू तुम्ही सारी भावंडे एकमेकांना कधी विसरू नका तुमची एक बहीण आहे तिला कधी विसरू नका तिला कधी अंतर देऊ नका तिला भरपूर प्रेम द्या आई हे सांगत असता घरीवरून आली होती माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसे वागले हे का तिच्या डोळ्यासमोर होते का ती नेहमी आजारी असे तरी तिच्या भावांनी तिला हवा पालट करावयास कधी नेले नाही म्हणून तिला वाईट वाटत होते तिच्या भावना काही असोत परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु माणसांच्या मुंड्या मुरगळतात मांजरे पोपट यावर प्रेम करतात परंतु शेजारच्या भावावर मनुष्यावर प्रेम करत नाहीत हे आपण पाहत नाही का धन्यवाद